कल्पनेचे पंख या कविता संग्रहातील पुढची कविता पैसा पूर्वी माणसाला जगण्यासाठी लागत होता का पैसा पूर्वी माणसाला जगण्यासाठी लागत होता का पैसा मातीच्या विटाने स्वतःच्या हाताने बांधायचा तो घर प्रेमाच्या धाग्याने घट्ट व्हायची नात्याची दोर मातीच्या विटाने स्वतःच्या हाताने बांधायचा तो घर प्रेमाच्या धाग्याने घट्ट व्हायची नात्याची दोर स्वतःच्या कष्टाने घामाच्या धाराने पिकवायचा शेती पिके डोलू लागताच त्याच्या घामाची व्हायची मोती स्वतःच्या कष्टाने घामाच्या धाराने पिकवायचा शेती पिके डोलू लागताच त्याच्या घामाची व्हायची मोती पण काळ आज बदलला तो पैशाच्या मागे जाऊ लागला शरीराची मनाची नाहीच जमा नाती झाली त्या जमा याच्यासाठी पैसा जन्मला पण त्याच्या पाठी हाच लागला पण काळ आज बदलला तो पैशाच्या मागे धावू लागला शरीराची मनाची नाहीच तमा नाती झाली त्याच जमा याच्यासाठी पैसा जन्मला पण त्याच्या पाठी हाच लागला पण त्याच्या पाठी हाच लागला